भव्य माऊली दिंडी विविध देखाव्यासह मोठ्या उत्साहात संपन्न आषाढी एकादशीच्या निमित्ताने आज नांदेड शहरात भव्य माऊली दिंडीचे आयोजन करण्यात आले होते दिंडीत विठ्ठल रुक्मिणींचा देखावा टाळकरी विणकरी वृद्धधारीचा समावेश होता तर देखावा म्हणून लेझीम पथक झाशीची राणी व लहान मुलांचे शौर्य पथकाचे देखावे सादर करण्यात आले ही माऊली दिंडी दुपारी विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथून निघून शहरातील मुख्य रस्त्याने मार्गस्थ होत श्री स्वामी समर्थ मंदिर सोमेश कॉलनी येथे समाप्त झाली युवराज मानालीसह युवी वार्ता धर्माबाद सगळ्यांना जय श्रीराम आज माऊली दिंडीचा भव्य असा नियोजन आपण माऊली दिंडी परिवारातर्फे केलं होतं तो आपण ही माऊली दिंडी संत नामदेव मंदिर जुना मोंडा टावर गुरुद्वारा चौरस्ता पंचेवटी हनुमान मंदिर एसपी ऑफिस चौक आणि सांगता स्वामी समर्थ मंदिर कला मंदिर येथे झाली इथं भाविकांचा खूप असा आपल्याला छान सुंदर असा रिस्पॉन्स मिळालेला आहे महिला वर्ग सुद्धा मोठ्या संख्येने याचा सहभागी झाला होता पुरुष वर्ग सुद्धा सहभागी झाला होता सगळ्यांनी मनापासून आनंद घेतला सगळ्यांना पंढरपूरवारीचा छोटासा अनुभव आम्ही देऊ शकलो यात मला धन्य वाटतं आणि असं आयोजन हे आमचं तिसरं वर्ष आहे आणि माऊलीने आम्हाला आशीर्वाद दिलाय नक्कीच असं मला वाटतं आहे का हा देखावे काय काय होते देखाव्यामध्ये देखा आम्ही जे आहे विठ्ठल रुक्माईचा लाईव्ह देखावा होता झाशीची राणी लक्ष्मीबाईचा लाईव्ह देखावा होता लेझिम पदक होतं मुलींचं शौर्य पदक होतं शाळेचे मुलं वारकरी वेशामध्ये आलेले होते आणि भजनी मंडळ असा सगळ्या प्रकारे आम्ही प्रयत्न केला आणि सामाजिक संदेश देणारे फलक पण होते हे पूर्ण आम्ही त्याच्यामध्ये नियोजन समाजाच्या दृष्टीनं कसं आपल्या हिंदू धर्माच्या दृष्टीनं देशाच्या दृष्टीनं चांगलं ठरेल हे करण्याचा प्रयत्न केला धन्यवाद भाविकांना एकच संदेश आहे की आपण कुठंतरी धर्म सोडू नये आज आपण धर्माचे संस्कार विसरत चाललोय धर्म रक्षता रक्षता हे जे मेन तत्व आहे त्याच्यापासून हिंदू दूर चाललेला आहे आणि ही वेळ आलेली आहे की धर्माचं रक्षण आपण मनापासून याच्या श्रद्धा ठेवून जर केलो तर आपल्या देशाचं आणि धर्माचं भविष्य नक्कीच चांगलं आहे म्हणून त्यांना माझी अशी जाहीर परत एकदा नम्र विनंती आहे की धर्माचं पालन करावं आपल्या संस्कृतीचं पालन करावं धन्यवाद